विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तो माधवा बरवा, तो माधवा बरवा, तो माधवा बरवा.
विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
वचन ऐकव कमळापती, माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती.
रामकृष्ण हरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह झगलवाडी अत्यंत उत्साहानं, अतिशय आनंदानं आणि अतिशय दिमागदारपणे हा अखंड हरिनाम नामयज्ञ संपन्न होत आहे. वर्ष त्रेपन्नवे. खऱ्या अर्थानं आपल्या वाडवडिलांनी, आपल्या पूर्वजांनी त्रेपन्न वर्षापूर्वी लावलेलं हे नामयज्ञाचं रोपटं आज वटवृक्ष झालंय. खऱ्या अर्थानं या त्रेपन्नाव्या वर्षात भक्तीची मुळं खोलवर रुजवण्याचं काम या अखंड हरिनाम सप्ताहानं केलं आहे. आज महिला, तरुण, ग्रामस्थ सर्वजण या नामयज्ञामध्ये तन मन धनानं सहभागी होतात. खऱ्या अर्थानं एक आगळं वेगळं स्वरूप या अखंड हरिनाम सप्ताहाला देण्यात आपण यशस्वी झालेलो आहोत. पहिल्या दिवसापासून काल्यापर्यंत दररोज आपण सर्व खऱ्या अर्थानं दिवसभर भक्ती मार्गामध्ये रमून जातो. सकाळपासून ज्ञानेश्वरी वाचन, ज्याच्यामध्ये आमच्या भगिनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवतात. तदनंतर प्रवचन, तदनंतर हरिपाठ आणि सात ते नऊ कीर्तन आणि कीर्तनानंतर संपूर्ण गाव महाप्रसादाचा लाभ घेतं.
आमच्या महिला पारायण आलं की संपूर्ण पारायण सोहळा आपल्या हातात घेतात. सर्वच ठिकाणी आमच्या महिलांचा सहभाग मोठा असतो. पुढे लागून काम करण्यामध्ये आमच्या महिला कधीही मागे हटत नाहीत. आजही आज ग्रामप्रदक्षिणा दिंडी सोहळा तोही इतक्या दिमाखामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीनं संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं भक्ती म्हणजे तरी काय, तर भक्ती म्हणजे एकच की आपली बदललेली दृष्टी. आणि ती दृष्टी कशी असावी, तर मी एकच म्हणेन की फुलून आली बाग ज्यांची त्यांनी दोन फुले द्यावी. अरे फुलून आली बाग ज्यांची त्यांनी दोन फुले द्यावी. अरे जुळून आले स्वर ज्यांचे त्यांनी दोन गाणी द्यावी. सूर्यकुलासी नाते ज्यांचे, अरे सूर्यकुलासी नाते ज्यांचे त्यांनी थोडा उजेड द्यावा. युगायुगाचा अंधार जेथे तेथे पाठेचा गाव न्यावा. अरे ज्यांच्या अंगणी झुकले ढग, अरे ज्यांच्या अंगणी झुकले ढग त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे. अरे श्रीमंत ज्यांचे हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे. आभाळा एवढी उंची ज्यांची त्यांनी थोडे खाली यावे. अरे मातीत रोळले देह त्यांना थोडे उचलून वर घ्यावे. जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, अरे तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, तेथेची जाणावा. खऱ्या अर्थानं परोपकाराची, सहकाराची, मदतीची, दुसऱ्याच्या कामी येण्याची प्रवृत्ती खऱ्या अर्थानं या हरिनामातून सर्व भाविक घेतात आणि जगणं सुंदर बनवतात. नाहीतर आयुष्य सारं सरून गेलं आणि मग माझ्या लक्षात आलं मला जगायचंय, मला जगायचंय, पण जगणंच माझं राहून गेलं, असं होता कामा नये.
क्षमा मी देईन पांडुरंगा, क्षमा मी देईन पांडुरंगा, जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर.
रामाच्या ग महालामध्ये सीत लाग वायाच.
पत्र आलं मारुतीचं लंकेवरी जायचं.
पत्र आलं मारुतीच लंकेवरी जायचं.
पत्र आलं मारुतीचं लंकेवरी जायचं.
लंकेवरी जायचं हार तुरा घ्यायचं.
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 रामाच्या ग महालामध्ये सीत लाग वायाचं. राधा कृष्ण राधा आणि राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी.
पालखी लांब आहे. पालखी पालखी येऊ द्या. आई येते माणूस पुढे.
आला आज आनंदी आनंद झाला. रंग उधळू चला, रात उधळू चला, रंग खेळू चला, आला आला ग कान्हा आला.
आज आपण पाहतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून ओसांडून वाहणारा आनंद, एकापेक्षा एक सरस कीर्तन या अखंड हरीनाम सप्ताहामध्ये झाली. चढ्या क्रमानं सुंदर असं कीर्तन पुष्प कीर्तनकारांना विणलं. विचारांची खऱ्या अर्थानं मेजवानी आमच्या सर्व ग्रामस्थांना, परिसरातील ग्रामस्थांना लुटता आली. आणि असा हा मंगलमय, असा हा पवित्र सोहळा खऱ्या अर्थानं सर्वोत्तम उंचीवर नेण्याचं काम सर्वांनी केलं. या अखंड हरिनाम सप्ताहामुळे गावातील एकजूट, मनामध्ये असणारे क्लेश, मनामध्ये असणारे द्वेष, मत्सर, नफरत, ईर्ष्या, वैर आज खऱ्या अर्थानं मिटून जातं.
हा अखंड हरिनाम यज्ञ त्या भगवंताच्या दिशेनं टाकलेलं आमचं पाऊल ठरतं. त्या भगवंताची प्रीत आम्हाला अनुभवता येते. आणि खऱ्या अर्थानं नामाचं सामर्थ्य काय आहे हे सांगण्याची गरजच नाही. कारण हरिनामाच्या बँकेमध्ये रामनाम धन करा जमा, ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमची कामा. चोर चोरणार नाही ही हरिनामाची ठेव, समता संपत नाही ही हरिनामाची ठेव. भक्तीचे व्याज देईल हरी तो नेहील निजधामा. हरिनामाच्या बँकेमध्ये रामनाम धन करा जमा. नामाचा लखपती नाही इन्कम टॅक्सची भीती, अरे नसे जामीन कोण शेवटी ही स्वतःचीच संपत्ती. अरे मॅनेजर कॅशियर तसेच वॉचमॅन नसे इथे कामा, ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमची कामा. अरे करोडो जरी झाला हा हरिनामाचा आकडा, सदा दरवाजा उघडा नाही पडायचा दरोडा. रामनाम हा जपे कमलसुत जपे सदा श्रीरामा. अरे हरिनामाच्या बँकेमध्ये रामनाम धन करायचं. खऱ्या अर्थानं या रामनामात तल्लीन झालेला हा गाव, विविध झालेले उपक्रम खरंच वाखाणण्याजोगे आहेत. आज या हरिनामानं काय दिलं तर ह्या हरिनामामुळे आज गावातील प्रतिष्ठित लोकांनी एकत्र येऊन वयोवृद्ध लोकांसाठी अन्नपूर्णा भोजनालय उभं केलं. आज आपलं कुणीतरी आहे, आपली काळजी आपल्या परिवारापेक्षा आपला समाज घेतो, ही भावना खूप पवित्र आणि मंगलमय आहे. असे वेगवेगळे उपक्रम खरं तर या अखंड हरिनामाच्या विचारसरणीमुळं या गावात रुजलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं म्हणूनच हा अखंड हरिनाम सोहळा आम्हाला काय देतो तर अखंड हरिनाम सोहळा आम्हाला सुख देतो, समाधान देतो, शांती देतो, तृप्ती देतो. आणि त्याचा अनुभव आज सगळेजण अनुभवतायत.
फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरून पाहू.
हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव.
गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव.
अन गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव, गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी
माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
हे वासुदेव
वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
आहे वासुदेव माझा पिता आणि देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. विठ्ठल माझा पिता आहे, रुक्मिणी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, माझं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
अतिशय उत्साहात, अतिशय दिमाखात, अतिशय मंगलमय आणि पवित्र वातावरणात हा मंगल सोहळा दरवर्षी संपन्न होतो आणि भरभरून प्रतिसाद लोकांचा मिळतो.
गावाला जाऊ.
अगदी कशाचीही कमतरता पडत नाही. हेच वातावरण पांडुरंगा, अखिलकोट ब्रह्मांड नायका, तुला हेच मागणं आहे की हेच मंगलमय वातावरण, हेच पवित्र वातावरण गावाचं असंच राहू दे. या गावाला सुख समृद्धी भरभराट कायम लाभू दे. येथील सर्व जीव आध्यात्मिकदृष्ट्या जागे होऊन त्यांचा इहलोक आणि परलोक सुहेला व्हावा, हीच पांडुरंगा कृपा कर. हेच खऱ्या अर्थानं तुझ्याकडे मागणं आहे. आणि असाच हा नामयज्ञ अगदी अनंत कालापर्यंत तुम्हा मला उपभोगायला मिळो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.